अभिमानास्पद आणि एक उत्तम समाजकार्य, अतिशय जागरूकपणे केलेलं एक सुंदर कार्य असंच मी या कार्याचं वर्णन करीन. पुणे CKP फॅमिली पब्लिक ट्रस्ट, पुण्यामधील CKP लोकांचं हे एक अतिशय नावाजलेलं ट्रस्ट. अनंत समाजकार्य यांच्या हातून घडत असतात. त्यामुळं या संचालक मंडळांचं सर्वप्रथम मी माझ्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला अशीच ताकद मिळत राहो आणि तुमच्या हातून समाजहिताच्या अशाच अनंत गोष्टी घडत राहो. कोरोना काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटला, इतर समाजसेवकांना मास्क वाटप, गरजवंतांना डेली नीड्सच्या बाबतीतली पॅकेजेस ती वाटप केली. अशी अनेक कार्य आहेत त्यांची. पण अगदी अलीकडच्या काळात म्हणजेच 27 जून रोजी याच CKP फॅमिली पब्लिक ट्रस्ट पुणे या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, या ट्रस्टनी पुणे जिल्ह्यातलाच एक भोर नावाचा तालुका, भोर तालुका निवडला आणि या भोर तालुक्यामधील जवळपास 14 शाळा निवडल्या, हायस्कूल ते ज्युनियर कॉलेज. त्यामधल्या सर्व विद्यार्थिनींची संख्या त्यांनी लक्षात घेतली. साधारणतः एज ग्रुप 5वी ते 12वी. आणि मग एक डोक्यात जी संकल्पना होती ती त्यांनी अंमलात आणण्याचं ठरवलं आणि 27 जून या दिवशीपासून या कार्याची सुरुवात झाली. आता एका प्रायव्हेट कंपनीने, त्यांना हा संकल्प आवडला, त्यांना हे समाजकार्य खूप आवडलं, म्हणून त्यांच्या CSR सेक्शननी लगेच काही डोनेशन्स देणं मंजूर केलं. त्यांच्या CSR फंडमधनं काही रक्कम मिळाली. ट्रस्ट दरमहा वर्गणी घेतेच आणि ट्रस्टमधले पदाधिकारी सतत कुठल्या ना कुठल्या प्रायव्हेट सेक्टरच्या संपर्कात असतात.
कारण समाजहिताची कामं करणारं एक ट्रस्ट असेल तेव्हा CSR फंडातनं अशी काही डोनेशन्स देण्यासाठी काही कंपन्या नक्की तयार असतात. फक्त त्या कंपन्यांपर्यंत तुम्हाला एका सॉफिस्टिकेटेड मॅनरमध्ये पोहोचता आलं पाहिजे आणि ते पोहोचण्यात या ट्रस्टचे पदाधिकारी यशस्वी झालेत हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आता काय केलं त्यांनी, काय संकल्प केला या भोर तालुक्यामध्ये? त्यांनी सध्या हा एक तालुका मनामध्ये घेतला आणि या भोर तालुक्यामध्ये 27 जूनला या कार्याची सुरुवात, उद्घाटन झालं. त्यावेळेस या 14च्या 14 शाळांचे, अनेक शाळांचे मुख्याध्यापक त्यांना आमंत्रित केलं होतं. सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी, सरपंच वगैरे, त्या त्या गावातील जे जे कोणी त्या शाळेशी संबंधित असतात, संचालक मंडळ असू शकतं, अशी सगळी गर्दी जमा झालेली होती. अर्थात संकल्प चांगला म्हणून त्या गावांमधनं पण काही डोनेशन्स अगदी न मागता येण्यास सुरुवात झाली. हा संकल्पच असा आहे की तो एक सॅल्युटेबल वर्क असंच मी त्याला म्हणेल, सॅल्युटेबल सोशल वर्क, की ज्या कार्याची आज मी तर म्हणतो प्रत्येक तालुक्यात असा उपक्रम वेगवेगळ्या संस्थांनी राबवला तर आपण खरोखर आपल्या भारतातल्या या ज्या 5वी ते 12वीच्या मुली आहेत त्यांची आपण खरोखर मनापासून काळजी घेतो असं निदर्शनास येईल. इतका हा आदर्शवत समाजकार्याचा भाग आहे. या 14 शाळातील त्यांनी विद्यार्थिनींची संख्या जेव्हा मोजली तेव्हा जवळपास 1965 विद्यार्थिनी 5वी ते 12वी या वयोगटातल्या त्यांना आढळून आल्या आणि मग त्यांनी सॅनिटरी पॅकचं वेंडिंग मशीन्स ही दिली शाळांना आणि प्रत्येक विद्यार्थिनीला साधारणतः 12-12 बायोडिग्रेडेबल सॅनिटरी पॅकचा एक एक पॅक वाटप करण्यात आला. आता हे व्हेंडिंग मशीन अल्टिमेटली त्याचं ट्रेनिंग पण दिलं गेलं. बायोडिग्रेडेबल ते कसं डिस्पोज करायचं आहे ते डिस्पोजलचे युनिट पण वाटली. म्हणजेच तसा पाहिला तर हा खूप मोठा खर्च, पण हा संकल्प पुणे ckp फॅमिली पब्लिक ट्रस्टनी मनात आणला आणि मग तो काही प्रायव्हेट कंपन्यांशी बोलून त्यांच्या CSR फंडमधून काही मिळतं का अशी विनंती केली. अगदी त्यांचा संकल्प, त्यांच्या इच्छा, त्यांची जी काही मानसिकता आहे त्याचं कौतुक करून या काही कंपन्यांनी त्यांना छोटी छोटी डोनेशन्स द्यायला सुरुवात केली.
म्हणतात ना, एखादं काम तुम्ही जर चांगलं हाती घेतलं ना, तर हजारो हातांची मदत तुम्हाला नक्की मिळण्यास सुरुवात होते. आणि या पुणे ckp फॅमिली पब्लिक ट्रस्टचं काम जर पाहिलं गेल्या 5-7 वर्षातलं, तर असे तुम्हाला मला यादी द्यावी लागेल इतकी विधायक कामं यांच्या हातून घडलेली आहेत आणि अव्याहतपणे करतात. आता या समाजामध्ये हा या जातीचा, तो त्या जातीचा, प्रत्येक जात रिझर्वेशनसाठी पुढे येते आहे. पण मला अभिमान आहे या माझ्या समाजाचा, CKP समाजाचा, की जो कधीही हात पसरत कुठेही जात नसतो. काही गोष्टी स्वतःच्या बळावर हा CKP समाज करत असतो. त्यांचा लोगो जरी बघितला तुम्ही आमचा CKP समाजाचा, तर तलवार आणि लेखणी त्या लोगोमध्ये आहे. म्हणजेच स्वतःच्या विद्वत्तेवर आणि स्वतःच्या शौर्याच्या बळावर हा समाज आजपर्यंत टिकून राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारे सरकारकडं भीक मागायला कधीही त्यांनी ओंजळ पुढी केली नाही. या गोष्टीचा ॲज ए CKP मलासुद्धा खूप अभिमान आहे. आपल्याकडे जे काही आहे, आपल्याकडे जी काही विद्वत्ता आहे, आपण जितक्या स्वतःच्या सामर्थ्यावर काही करू शकतो, ठीक आहे. आता ट्रस्टच्या माध्यमातून जेव्हा एखादं मोठं विधायक कार्य आपण हाती घेतो तेव्हा इच्छुक डोनेशन्स देतात. तिथंही काही अगदी भीक मागायला गेल्यासारखं हा CKP समाज कधीच जात नाही. पण ते कार्य हाती घेतलेलंच असं असतं की ते समाजातल्या काही दानशूर व्यक्तींना नक्की आवडून जातं आणि मग आपोआप मदतीचा ओघ चालू होतो. आणि असंही काही नाही आहे की CKP समाजाने फक्त CKP समाजालाच मदत केली आहे असंही चित्र तुम्हाला दिसणार नाही. ते तर करतच राहतील. आपल्यातल्या कमजोर दुव्यांना ते मदत देतातच आहेत. शैक्षणिक शिष्यवृत्ती पण आहेत. या सगळ्या गोष्टी चालू असतात. समजा महाडला पूर आला, तिथं काही CKP लोकांची राम मंदिर होतं एक, ते त्या पुरामध्ये क्षतिग्रस्त झालं, त्याची डागडुजी करण्यासाठी सुद्धा CKP समाज पुढे आला, सगळ्या भारतभरातनं आले. परंतु जेव्हा जेव्हा काही विधायक काम यांच्या हातून घडतं तेव्हा तेव्हा या समाजावरती विश्वास असलेला, या समाजाच्या प्रामाणिकपणाबद्दल विश्वास असलेला जो काही एक सामाजिक गट असतो, जो काही एक इंडस्ट्रियालिस्ट यांचा गट असतो, ती लोकं नेहमीच या विधायक कार्यास मदतीसाठी आतुर असतात. असं आहे ना की आपण आपल्या खिशातले 10 रुपये जर एखाद्या ठिकाणी डोनेशन दिलं तर ते चांगल्या पद्धतीने वापरलं जात असेल तरच त्या देणाऱ्याला आनंद होतो. इन the same way, जेव्हा CSR फंडातनं आपण हजारो रुपये देतोय, कधीकधी लाखो रुपये देतोय, तेव्हा आपण कोणाला देतोय? तिथे काही प्रामाणिक मंडळी आहेत का? कार्य जे चाललं ते प्रामाणिकपणे चालतं का? याचा आढावा घेतल्याशिवाय तर कुठल्याही कंपनीचं CSRचा जो फंड आहे तो रिलीज केला जात नाही, हे सुज्ञास न सांगणे बरे.
मला हा उपक्रम खूपच आवडला. पुणे ckp फॅमिली पब्लिक ट्रस्टचं खूप खूप मी अभिनंदन करतो आणि माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट करतो अशा प्रामाणिक ट्रस्टला. आणि त्यांच्याविषयी बोलायला मिळतंय याचा माझा मला पण एक CKP म्हणून अभिमान वाटतो. आता समाजामध्ये अशी काही मी सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या जातीसाठी खूप धडपडत असतो, तसा CKP समाजासाठी काहीतरी करावं असं म्हणून कधी कोणी काही झोळी घेऊन फिरलेलं नाही आमच्या समाजात, याचाही सार्थ अभिमान वाटतो. मध्यंतरी 2.5 वर्ष कोणी आमचे एक CKP मुख्यमंत्री पण होऊन गेले, तेव्हासुद्धा आमच्या लोकांनी कधी त्यांच्यापुढे झोळी नाही पसरली आणि त्यांच्यासुद्धा मनात नाही आलं की आपल्याच समाजासाठी काही करावं. तर हा कणखरपणा घेऊन हा समाज अजून तरी या पृथ्वीवर अस्तित्वात आहे. या CKP समाजाला संपवण्याचा कट घातलेला इतिहास जर तुम्ही वाचाल तर तुमच्या अंगावर आजही काटे येतील. त्यामुळं तसा पाहिला तर हा भारतभर विखुरलेला समाज आहे, कायस्थ समाज. जसा प्रत्येकाला जातीभिमान आहे तसा आम्हाला पण आहे, परंतु आम्ही फक्त आपलीच जात, आपल्याच ह्या कुळात आपण फक्त हे चॅरिटी करायची, समाजसेवा करायची अशा संकुचित विचारांची आम्ही माणसं बिलकुल नाही आहेत, याचाही सार्थ अभिमान. आता काही लोक म्हणतील CKP म्हणजे काय? आता मीच कित्येक वेळा अनुभवलं आहे, कुठेही जात विचारली तर माझी एक पद्धत आहे, मी फक्त सांगतो मी माणूस आहे, I don't like such type of questions असं माझं उत्तर नक्की असतं आणि त्या पद्धतीनेच मी वागण्याचा प्रयत्न पण करतो, करत आलो आहे, करत राहीन. पण जेव्हा असा स्पेसिफिक काही विषय निघतो तेव्हा मला सांगावंसंच वाटतं, yes, I am proud of CKP caste, Chandraseniya Kayastha Prabhu ज्याचा लाँग फॉर्म आहे, असं म्हणून मी त्यांना माझी जात सांगतो. म्हणजे ही जातसुद्धा काही लोकांना माहिती नाही आहे अशी अवस्था या समाजाची आहे. आणि याच जातीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून अनेक वेळा अनेक पराक्रमांमध्ये याच जातीकुळातली माणसं, तुम्ही जर इतिहास नीट वाचला तर तुमच्या वाचनात येतील. सांगण्यासारखी एक दोन चार माणसं मी सांगेन तुम्हाला. बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी आपल्या खिंडीमध्ये अंगाचे तुकडे तुकडे करून घेतले आपल्या या शिवाजी महाराजांसाठी. छत्रपतींच्या विचारांनी प्रेरित होऊन हा मावळा अंगाची लाही लाही रक्तबंबाळ होऊन तुकडे तुकडे होऊन दोन्ही दोन्ही हातामध्ये तलवारी घेऊन फक्त 600 मावळ्यांच्या निशी लाखो मुघलांशी लढत होता.
आपण हा इतिहास नक्कीच वाचला असेल. अभिमान वाटतो की हे बाजीप्रभू देशपांडे हे आमच्या CKP कुळातले, मुरारबाजी देशपांडे. अगदी तुम्हाला रिसेंटली उदाहरण द्यायची झाली तर भारताचे अर्थमंत्री होते चिंतामणराव देशमुख. विद्वत्तेच्या बाबतीत हे उदाहरण अगदी चपखल बसतं. पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे उत्तर प्रदेशमधले CKP होते. अशी अनंत उदाहरणं आहेत. आता सगळीच जर मी सांगत बसलो तर हा CKP लोकांचा टेंबा मिरवतो असाही कोणाला तरी कुठल्या तरी जातीतल्या माणसांना राग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वसमावेशक राहण्याचा आमचा हा प्रयत्न असतो आणि जेव्हा आपल्या खिशामध्ये एक 100ची नोट येते तेव्हा नक्कीच 10 रुपये कुठेतरी समाजासाठी खर्च करण्याची नीतिमत्ता ती सुद्धा आपोआप रक्तामध्ये वाहत असते. अशी किती माणसं आहेत हो जगात? फार कमी माणसं आहेत आणि त्या कमी माणसांमध्ये हा CKP समाज तर अजून कमी आहे. म्हणजे अक्षरशः जर कुठल्या जातीला मायनॉरिटीमध्ये टाकायचं असं ठरलं तर we are the best people in that minority category असं मला सांगावंसं वाटतं. परंतु या दैवदयेनी, या देवानी आम्हाला तेवढी फार विद्वत्ता दिलेली आहे, क्षमता दिली आहे, त्यामुळं कुणालाही कुठेही झोळी पसरून भीक मागण्याची आजतागायत गरज भासलेली नाही आहे. स्वतःच्या बळावर हे वाटेल ते डोकं चालवतील, वाटेल ते करतील, वाटेल ते कष्ट करतील आणि जगतील, पण कुठेही हात पसरणार नाहीत, लाचारी नाही पत्करणार, कारण ही रक्तातच नाही आहे. असो, ह्या गोष्टी CKP समाजाबद्दलच्या थोड्या जाता जाता तुमच्या कानापर्यंत मुद्दाम घातल्या की समाजामध्ये CKP म्हणजे काय हा प्रश्न याच्यापुढं नाही पडला पाहिजे कोणाला. आम्ही कमी जरूर असू, संख्येने जरूर कमी असू, परंतु एक एक 100 के बराबर जरूर निकलेगा, चाहे फिर तलवार ले लीजिए या कलम ले लीजिए, ये वादा रहा. हा CKP समाज आज या पुण्यामध्ये काही व्यक्ती एकत्र येऊन पुणे CKP फॅमिली पब्लिक ट्रस्ट यांनी हा जो भोर तालुक्यात उपक्रम राबवला आहे तो उपक्रम समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि असा प्रत्येक तालुक्यामध्ये हा एक उपक्रम राबवता येतो असा अनेक संघटनांना संदेश देण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. हा कुठल्याही CKP समाजाचा गवगवा करण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे असा गैरअर्थ मुळात काढूच नये कोणी, अशीही नम्र विनंती करतो. पण जे काम कोणीही करो, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्यासाठी मी नेहमीच धडपडत असतो आणि हा